सर्वांना नमस्कार. आता पूर्ण ऐका. आज आम्ही राधिका फाउंडेशन तर्फे तुमच्या इथे मुला मुलींचं शिक्षण कसं घडवावं आणि मुलांना पुढे काय करायला पाहिजे. मुला मुलींना एवढं फ्री शिक्षण मिळत आहे, गव्हर्नमेंट आपल्याला फुकटचं शिक्षण देत आहे, तर आपण फ्रीमध्ये मुला मुलींना शिकवा, जेणेकरून तुमची ते पिढी जशी गेली तशी गेली, पण त्यांच्या तुमच्या पुढच्या 7 पिढ्या तरी सुधारतील. तर तुम्ही मुलांना आणि मुलींना दोघांनाही शिकवा. आणि आज आमचा येण्याचा एवढाच हेतू होता की थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, तर तुम्ही असे झोपड्यांमध्ये राहतात, काहींची घरं आहेत, पण मग थंडी सगळ्यांनाच वाजते. तर तुमच्यासाठी आम्ही ब्लँकेट वाटपसाठी आमच्या फाउंडेशनतर्फे आलेलो आहोत. आज इथे माझ्यासोबत रेखा काळे आलेल्या आहेत, मिनल ओतारी आलेली आहे आणि तुमच्या गावच्या आम्हाला जे इथं खास आमंत्रण दिलेलं आहे त्या कविताताई पाटील आहेत, आशाताई सोनवणे आहेत, महेंद्र सर आहेत आणि प्रकाश काळे सर पण सोबत आले आहेत. आणि आमच्या निफाड शाखेचे पत्रकार जे आहेत ते संतोष भाऊ वाडाव सुद्धा आमच्या सोबत आलेले आहेत. तर आम्ही सर्वांनी हाच उद्देश ठेवलेला आहे की जिथे कमी तिथे आम्ही, हा आमचा एक हेतूच आहे. तर तुमच्या इथे मुलांनी खास करून शिक्षण कसं करावं यासाठी आम्ही एक लेक्चरला सुद्धा बोलवून देऊ की जेणेकरून तुम्ही जे तुमच्या मुला मुलींसाठीच राहणार आहे, त्या दिवशी तुमचं काहीच काम नसणार आहे, पण त्या दिवशी सगळ्या मुला मुलींना इथे आणा. पुढे मुलांनी काय करायला पाहिजे यावर आम्ही सविस्तर चर्चा त्यांना करू आणि मुलींनी शिक्षण केल्यानंतर पुढे काय करायला पाहिजे हे सुद्धा आम्ही त्यांना शिकवणार आहोत. आणि खासकर ह्या सरांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी शाळेमध्ये आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि तुम्ही सर्वांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही जिथे पण काम करणार तर तिथे व्यवस्थित काम करा की जेणेकरून तुमच्यासाठी बचत कशी करावी याचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन आम्ही देणार आहोत.
87NPS न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.
एक एकच इकडे या.
एक एक द्या.